नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी एम सी भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण व संकलन खाते सूचनापत्र दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीसची महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक या संवर्गातील एकशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदाकरिता प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील सव्वीस जिल्ह्यात पन्नास परीक्षा केंद्रावर निरीक्षक पदाकरिता बाह्य संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचे सामान्यीकरण दस्तावेज आणि परीक्षेचा सामान्यीकरण निकाल दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तदनुषंगाने विद परीक्षार्थी आक्षेपाबाबत आणि पुढील भरती प्रक्रियेसंबंधी वरिष्ठ अधिकाऱ्यांना ईमेल, व्हॉट्सॲप व दूरध्वनीवर तसेच प्रत्यक्ष कार्यालयास भेट देऊन विविध विचारणा करत असल्याचे निदर्शनास येत आहे. यास्तव सदर सूचनापत्राद्वारे सर्व परीक्षार्थ्यांना सूचित करण्यात येते की यापुढे विद उमेदवाराकडून प्राप्त होणाऱ्या कोणत्याही आक्षेपांचा विचार केला जाणार नाही. तसेच पुढील भरती प्रक्रियेसंबंधी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे वेळोवेळी सूचनापत्राद्वारे अवगत करण्यात येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी फक्त ऑफिशियल वेबसाईटवरच पाहायचे आहे की काय अपडेट येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीसची ही अपडेट आहे. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद. आणि ही पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता.